कसे आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा जो लेक्चर आहे त्यामध्ये आपण परिमेय संख्या परिमेय संख्या व त्यावरील क्रिया हा घटक शिकणार आहे. आणि हा घटक शिकला की आपण त्याच्यावर स्वाध्याय क्रमांक दोन पॉईंट एक व स्वाध्याय क्रमांक दोन पॉईंट दोन हे सोडवून घेणार आहेत. तर यामध्ये परिमेय संख्या आणि त्यावरील क्रिया यामध्ये ज्या काही बेसिक गोष्टी आहेत की ज्या स्वाध्याय सोडवण्यासाठी आपल्याला याव्या लागतात, तर त्या आज आपण घेणार आहोत. तर लक्ष द्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला याचा फायदाच होईल. तर बघा, पहिल्या प्रश्नापासून चालू करूया, मग हा कन्सेप्ट आपण शिकूया. तर बघा, पहिला प्रश्न काय दिलेला आहे की आता मागच्या लेक्चरमध्ये आपण शिकलो की परिमेय संख्या कशाला म्हणतात, ठीक आहे. आणि या प्रश्नामध्ये काय म्हणलंय की वजा एकशे एकोणीस छेद तेरा ही परिमेय संख्या ज्या पूर्णांकांच्या दरम्यान आहे त्या पूर्णांकांचा गुणाकार किती? तर बघा, अशा प्रश्नांचं उत्तर कसं काढायचं? तर बघा, दोन हजार एकवीसच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. तर अशा टाईपचा प्रश्न रिपीट होऊ शकतो, त्याचं उत्तर कसं काढायचं बघा, एकशे एकोणीसला तेराने भागा, किती आलं? तेराची नऊ पट एकशे सतरा आणि किती शिल्लक राहिले? नऊ पट एकशे सतरा, दोन शिल्लक राहिले, तेरा एके तेरा, ठीक आहे. म्हणजे नऊ पॉईंट एक वजा नऊ पॉईंट एक हा आपल्याला काय मिळाला, तर हा हा मिळाला आपल्याला प नऊ वजा नऊ पॉईंट एक ही परिमेय संख्या मिळाली. मग वजा नऊ पॉईंट एक ही परिमेय संख्या कोणाच्या दरम्यान आहे, तर वजा नऊ व वजा दहा ह्या पूर्णांकांच्या दरम्यान आहे. मग आपल्याला पुढे काय विचारले की वजा नऊ आणि वजा दहा यांचा गुणाकार किती? तर खूप सोपं आहे, वजा नऊ चा गुणाकार वजा दहाशी केला तर गुणाकार किती आला? नव्वद. आणि ज्यावेळेस वजा आणि वजा हे दोन्ही चिन्ह एकमेकांशी गुणाकारात असतात तर त्यांचा गुणाकार काय होतो? अधिक. म्हणजे उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. पुढील प्रश्न बघूया आपण. बघा, हा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन. आता ज्या क्रिया आहेत परिमेय संख्या आणि त्यावरील क्रिया, तर त्यामध्ये आपण कोणत्या कोणत्या क्रिया शिकणार आहे? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या चार चार क्रिया आणि अपूर्णांकांचे लहान मोठेपण, की कोणता अपूर्णांक लहान कोणता अपूर्णांक मोठा हे आपल्याला शोधायचं आहे. तर चला, या प्रश्नामध्ये आपण जो आहे ज्यामध्ये गुणाकार आहे वजाबाकी आहे, तर काय करायचं असतं, तर आपल्याला हे लक्षात ठेवा, बॉडमास ही कन्सेप्ट लक्षात असू द्या. बी फॉर काय? B for bracket.
ब्रॅकेट म्हणजेच काय? कंस. तर अशी गणितीय क्रिया आली तर पहिल्यात आधी काय सोडवायचा? कंस सोडवायचा. कंस नंतर काय सोडवायचं? ऑर्डर. ऑर्डर म्हणजेच काय? घातांक. ठीक आहे. तीन नंबरला काय असतं? डिव्हिजन. डिव्हिजन म्हणजे सर्वात आधी काय करायचा? भागाकार करायचा, बरोबर. मग काय करायचं? मल्टिप्लिकेशन. मल्टिप्लिकेशन म्हणजे काय? गुणाकार. मग करायचा गुणाकार. आणि मग काय आहे? ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन. ॲडिशन म्हणजे बेरीज करायची, काय? बेरीज. आणि मग काय शेवटी करायची? वजाबाकी. तर हा क्रम आहे, या क्रमानेच आपण सर्व गणितीय क्रिया करत असतो. ठीक आहे. हे लिहून घ्यायचं असलं लिहून घ्या. प्रश्न बघा आता. प्रश्न बघा की आपल्याला काय म्हणलंय की पाच आठ वजा तीन गुणिले पाच कंस पूर्ण यांच यांचे उत्तर काय येईल? तर खूप सोपं आहे, कसं सोडवायचं चला बघूयात. तर पहिल्यांदा आपण काय करणार की कंस सोडवणार, बरोबर. पाच आठ वजा तीन कंस सोडवणार. मग कंसाच्या आधी पहिल्यांदा काय सोडवणार? गुणाकार. मग वजा तीन आणि वजा पाच यांचा गुणाकार काय होईल? वजा पंधरा. आठ वजा पंधरा, कंसाच्या आतमध्ये आठ वजा पंधरा येईल, बाहेर पाच. मग आठ आणि पंधराची वजाबाकी काय येते? पंधरातून आठ गेलं सात आणि मोठ्या संख्येचं चिन्ह वजा सात, आणि सात आणि पाचचा गुणाकार किती? पस्तीस, आणि चिन्ह कोणतं? वजा आहे म्हणून वजा चिन्ह. तर उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक तीन. बघा खूप सोप्या पद्धतीने प्रश्न सुटतायत, एक दोन बेसिक कन्सेप्ट माहीत असले की येतात. मग आता आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे आणि हा प्रश्न काय आहे की वजा पंधरा छेद चौदा वजा नऊ छेद आठ तेरा छेद बारा वजा एकोणीस छेद अठरा या परिमेय संख्यांचा उतरता क्रम लावल्यास शेवटून दुसरी परिमेय संख्या पुढीलपैकी कोणती? मग आपल्याला काय शोधायचं यामध्ये की परिमेय संख्यांचा क्रम कसा लावायचा. ठीक आहे, म्हणजेच काय, लहान परिमेय संख्या कोणती, मोठी परिमेय संख्या कोणती. तर त्याच्यासाठी आपण एक चार ते पाच नियम बघू आणि चार ते पाच नियमानंतर आपल्याला थोडेफार जे एक्झाम्पल येणार आहेत ते सोपे होतील. तर लक्षात घ्या, पहिला नियम काय म्हणतो की छेद सारखाच असेल तर ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो व ज्याचा अंश लहान तो लहान अपूर्णांक असतो. याचा अर्थ काय, तर बघा याचा अर्थ लक्षात घ्या, छेद सारखाच असेल म्हणजे मी काय लिहिलं, पाच छेद दोन, सात छेद दोन, नऊ छेद दोन आणि अकरा छेद दोन. म्हणजे काय आहे, छेद समान आहे, प्रत्येकाचा छेद काय आहे, दोन आहे.
तर त्या अपूर्णांकाचा अंश, ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा आहे, मग येथे अपूर्णांक कोणता आहे मोठा, अपूर्णांकाचा कोण कोणाचा अंश मोठा आहे तर अकरा हा मोठा आहे. अकरा ही संख्या सर्वात मोठी आहे, म्हणून सर्वात मोठा अपूर्णांक कोणता, अकरा छेद दोन सर्वात मोठा अपूर्णांक यामध्ये. ठीक आहे. आणि सर्वात लहान कोणता, सर्वात लहान पाच छेद दोन. ठीक आहे, लक्षात राहील. बघा छेद समान असला, मग छेद समान असला तर आपण फक्त काय बघायचं, अंश, कोणता अंश मोठा आहे तो सर्वात मोठा, कोणता अंश लहान तो सर्वात लहान. सेम तसंच पुढचं काय आहे की अंश सारखाच असेल, मग अंश सारखा म्हणजे काय, पाच छेद सात, पाच छेद नऊ, पाच छेद अकरा व पाच छेद तेरा. असं काय आहे ते की अंश सर्वांचा समान आहे पण छेद सर्वांचा वेगवेगळा आहे. मग यामध्ये लहान अपूर्णांक कोणता आणि मोठा अपूर्णांक कोणता कसं शोधायचं, तर ज्याचा छेद सर्वात लहान तो अपूर्णांक सर्वात मोठा, म्हणजे पाच छेद सात सर्वात मोठा आणि पाच छेद तेरा हा पूर्णांक सर्वात लहान. ठीक आहे, हा दुसरा नियम झाला. नियम म्हणण्यापेक्षा ही नियमच म्हणू शकता. ठीक आहे, पुढे बघा, जर दिलेल्या सर्व अपूर्णांकामध्ये छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा एकने कमी असेल, म्हणजेच काय म्हणलंय बघा, छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा एकने कमी असेल म्हणजे आपण असं लिहूया तेरा छेद सत्तावीस, एकोणीस छेद एकोणचाळीस, दहा छेद एकवीस आणि सोळा छेद तेहतीस. मग यामध्ये काय म्हणलंय बघा की जर दिलेल्या सर्व अपूर्णांकामध्ये छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा एकने कमी असेल, येथे दुपटीपेक्षा एकने जास्त आहे, सॉरी आपण दुपटीपेक्षा एकने कमी करू, हे पंचवीस, एकोणीसशे दुप्पट अडोतीस वजा एक सदोतीस, दहाचे दुप्पट वीस, वीसमधून एक गेलं एकोणीस, सोळाचे दुप्पट बत्तीसमधून एक गेलं एकतीस, बरोबर. आता बघा, जर दिलेल्या सर्व अपूर्णांकामध्ये छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा एकने कमी असेल तर ज्याचा अंश व छेद मोठा, ज्याचा अंश व छेद मोठा तो अपूर्णांक सर्वात लहान व ज्याचा अंश व छेद लहान तो अपूर्णांक सर्वात मोठा. मग बघा यामध्ये सर्वात मोठा अपूर्णांक कोणता दिसतोय आपल्याला, एकोणीस छेद सदोतीस. सर्वात मोठा एकोणीस छेद सदोतीस चा अंश मोठा आहे आणि छेद पण मोठा आहे, मग हा अपूर्णांक काय होईल, सर्वात लहान. हा पूर्णांक काय होईल, सर्वात लहान. आणि ज्याचा अंश पण लहान आणि छेद पण लहान असा अपूर्णांक काय होईल, सर्वात मोठा. बघा हे लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न विचारलेले आहेत, अजूनही विचारण्याची शक्यता आहे. पुढील बघू टाईप. जर दिलेल्या सर्व अपूर्णांकामध्ये छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा एकने मोठा आहे, म्हणजे आपण असं पकडू दहा छेद एकवीस, पुढे आपण बावीस छेद पंचेचाळीस, तेरा छेद सत्तावीस आणि चौदा छेद एकोणतीस, बरोबर. तर ज्याचा अंश व छेद मोठा, आता बघा ज्याचा अंश आणि छेद कोणाचा सर सर्वात मोठा आहे तर बावीस छेद पंचेचाळीस चा अंश पण मोठा आहे, छेद पण मोठा आहे बाकीच्यांपेक्षा, तर तो अपूर्णांक सर्वात मोठा. मग येथे सर्वात मोठा हा अपूर्णांक येईल, हा अपूर्णांक सर्वात मोठा, ठीक आहे. आणि ज्याचा अपूर्णांक सर्वात लहान, आता कोणता सर्वात लहान आहे बघा यामध्ये दहा एकवीस, तो काय होईल, तो सर्वात लहान होईल, ठीक आहे. हे लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न विचारत आहेत आणि याच्यावर प्रश्न येण्याची शक्यता पण आहे, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. पुढील प्रश्न बघूया आपण. बघा, इतर प्रकारच्या अपूर्णांकाचा सरळ दशांशामध्ये उत्तर काढावे आणि त्यानुसार लहान व मोठा अपूर्णांक ठरवावा. म्हणजेच काय की ज्यावेळेस मी असं देईल दोन छेद तीन आणि ते पाच छेद सात, मग यामध्ये काही फरक दिसतोय का, काही साम्य दिसतंय? तर काही साम्य दिसत नाही. मग यामध्ये लहान मोठा कसा ठरवायचा? तर खूप सोपं आहे बघा. काय करायचं की एक तर दोन पद्धतीत याचं दशांश चिन्हामध्ये रूपांतर करायचं दोन्हीमध्ये, आणि दशांश चिन्हामध्ये रूपांतर केलं की आपल्याला सहज लक्षात येऊन जातं. मग बघूया, वीसला जर तीनने भागलं तर किती आलं, पॉईंट सहासष्ट, आणि पन्नासला जर पॉईंट पाचला जर सातने भागलं तर काय येतं, पॉईंट सात, म्हणजे मोठा कोण आहे, पाच छेद सात. याची दुसरी एक मेथड सांगतो. याची दुसरी एक मेथड काय आहे, करायचा तिरकस गुणाकार, असा दोनचा आणि सातचा गुणाकार आणि तीनचा आणि पाचचा गुणाकार. मग मला सांगा, दोन आणि सातचा गुणाकार किती झाला, चौदा, आणि तीन आणि पाचचा गुणाकार किती झाला, पंधरा. मग कुणाचा गुणाकार मोठा आहे, तर पंधरा ही संख्या मोठी आहे, त्याच्यामुळं यामध्ये पाच आणि सात ही संख्या मोठी आहे. ही एक टेक्निक आहे तीच काढण्याची. आता पुढे बघा, पुढचा नियम महत्त्वाचा आहे. हे सर्व नियम तुम्ही व्हिडिओ पॉज करून लिहायचे आहेत, हे लक्षात ठेवा. बघा, जर दिलेल्या सर्व अपूर्णांकांना वजा चिन्ह असेल तर जो अपूर्णांक सर्वात मोठा दिसतो तो सर्वात लहान असतो, आणि जो अपूर्णांक सर्वात सर्वात लहान दिसतो तो अपूर्णांक सर्वात मोठा असतो. म्हणजे आतापर्यंत आपण जे केलेलं आहे, बरोबर. मग येथे काय, येथे वजा चिन्ह दिलं मी, येथे सगळीकडे वजा चिन्ह दिलं. जर वजा चिन्ह असेल तर येथे सर्वात मोठा कोण दिसतोय, अकरा छेद दोन, पण वजा चिन्ह आल्यामुळं अकरा छेद दोन काय झाला, सर्वात लहान, बरोबर.
सेम त्या पद्धतीने येथे सर्वात मोठा कोण दिसतोय? पाच छेद तेरा, पण मी सर्वांना वजा चिन्ह दिलं तर पाच छेद तेरा सर्वात लहान आहे तो काय होईल? पाच छेद तेरा सर्वात मोठा होईल आणि जो सर्वात मोठा होता पाच छेद सात तो काय होईल? सर्वात लहान होईल. ठीक आहे, वजा चिन्ह आलं की हा बदल होतो हे लक्षात ठेवा. येथे येथे पण आपण वजा चिन्ह दिलं सर्वांना की जो सर्वात लहान होता तो काय बनेल? सर्वात मोठा, आणि सर्वात जो मोठा होता तो काय होईल? सर्वात लहान. हा व्हिडिओ तुम्हाला दोन ते तीन वेळा रिपीट बघावा लागेल, त्यावेळेस तुम्हाला एक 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 गोष्ट समजत जाईल. ठीक आहे, येथे पण सर्वांना वजा चिन्ह दिलं की काय होईल? सर्वात जो लहान होता अपूर्णांक तो सर्वात मोठा बनून जाईल आणि सर्वात मोठा अपूर्णांक जो होता तो सर्वात लहान बनून जाईल. वजा चिन्ह दिलं की अपूर्णांकांची क्रम बदलतो हे लक्षात घ्या. येथे पण हे ते वजा चिन्ह दिलं मी दोन्हीकडं, वजा चिन्ह दिलं की काय होईल? वजा चौदा आणि वजा पंधरा मध्ये सर्वात मोठा कोण आहे? वजा चौदा. उत्तर काय येईल? वजा दोन छेद तीन. ठीक आहे, आता आपल्याला काय विचारलंय की दोन अपूर्णांका दरम्यानचा अपूर्णांक शोधणे, म्हणजे मला दोन छेद तीन आणि पाच छेद सहा, पाच छेद सहा म्हणण्यापेक्षा मी पाच छेद आठ म्हणेल की यांच्या दरम्यानचा अपूर्णांक शोधायचा आहे. तर तो कसा शोधणार? अंशांची बेरीज. अंशांची बेरीज म्हणजे दोन आणि पाचची बेरीज आणि छेदाची बेरीज म्हणजे तीन आणि आठची बेरीज, पाच आणि दोनची बेरीज सात आणि आठ आणि तीनची बेरीज आठ अकरा. म्हणजे दोन छेद तीन आणि पाच छेद आठ यांच्या दरम्यान कोणता अपूर्णांक येतो? तर तो येतो सात छेद अकरा. हे लक्षात राहू द्या, सोपी ट्रिक आहे. पुढील प्रश्न, पुढील एक महत्त्वाची गोष्ट आहे ती लिहून घेण्यासारखी आहे की छेदाधिक धन अपूर्णांकात छेद व अंश यांच्यात समान फरक असेल तर ज्याचा छेद व अंश मोठा तो अपूर्णांक मोठा व ज्याचा छेद व अंश लहान तो अपूर्णांक लहान. तर हे कसं काढायचं, हे काय आहे तर लक्षात घ्या. तर लक्षात घ्या की याचे उत्तर का कसे काढायचे. बघा, अशी एक संख्या देतो मी पाच छेद सात, पुढील संख्या असेल तेरा छेद पंधरा, परत असेल सात छेद नऊ आणि अकरा छेद तेरा. मग यामध्ये मला शोधायचं आहे की सर्वात मोठा अपूर्णांक कोणता आहे. तर मी कसं शोधणार बघा, पाच आणि सातमध्ये कितीचा फरक आहे? दोनचा. तेरा आणि पंधरामध्ये पण दोनचा फरक, यामध्ये पण फरक कितीचा आहे? दोनचा, यामध्ये पण दोनचा फरक आहे. मग असे जर फरक समान असतील तर मग सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? तर ज्याचा छेद व अंश मोठा. मग यामध्ये सर्वां सर्वात मोठा अंश कोणाचा आहे? तर तेरा छेद पंधरा हा अंश पण मोठा आहे, छेद पण मोठा आहे, तर तो अपूर्णांक अंश मोठा तो अपूर्णांक कसा येतो? तर तो अपूर्णांक मोठा. ठीक आहे. व ज्याचा छेद व अंश लहान तो अपूर्णांक कसा असतो? लहान. मग यामध्ये सर्वात लहान कोण येईल? पाच छेद सात हा लहान अपूर्णांक येईल. हे लक्षात ठेवा, सोपं आहे. मग यावरून आपले गणित कसे सोडवायचे चला बघूया. बघा, आपल्याला हे गणित सोडवायचे आहे, तर हे कसे सोडवायचे तर लक्ष द्या. वजा पंधरा छेद चौदा आहे, वजा नऊ छेद आठ आहे, तेरा छेद बारा आहे आणि वजा एकोणीस छेद अठरा आहे. या परिमेय संख्यांचा उतरता क्रम लावल्यास शेवटून दुसरी परिमेय संख्या पुढीलपैकी कोणती? तर मी हे इथं लिहितो पंधरा छेद चौदा. पंधरा छेद चौदा मी अजून कसं लिहू शकतो? वजा एक पूर्णांक एक छेद चौदा असं लिहू शकतो. हो, लिहू शकतो. पुढची संख्या मी कशी लिहू शकतो? वजा नऊ छेद आठ ही संख्या कशी लिहू शकतो? वजा एक पूर्णांक एक छेद आठ. ठीक आहे. त्याच्या पुढे काय आहे? तेरा छेद बारा ही संख्या मी एक पूर्णांक एक छेद बारा अशी लिहू शकतो. आणि शेवटची वजा एकोणीस छेद अठरा ही संख्या मी कशी लिहू शकतो? वजा एक पूर्णांक एक छेद अठरा. ठीक आहे. आता मला सांगा, ह्याच्यात धनपूर्णांक हा आहे म्हणजेच सर्वात मोठा तर हाच आला. सर्वात मोठा अपूर्णांक कोणता आला? ज्याला अधिक चिन्ह आहे म्हणजे तेरा छेद बारा हा सर्वात मोठा आला. मग आपल्याला काय शोधायचं आहे की जे वजा चिन्ह आहेत त्यामध्ये सर्वात मोठा आणि सर्वात लहान. मग येथे सर्वांना कोणतं चिन्ह आहे? वजा चिन्ह आहे. पुढील गोष्ट वजा एक वजा एक वजा एक असं आहे. मग मला सांगा, हा जर अपूर्णांक बघितला हा आणि हा, मग मला सांगा एक छेद चौदा, एक छेद आठ आणि एक छेद अठरा यामध्ये सर्वात मोठा कोणता? तर सर्वात मोठा एक छेद आठ असतो, पण त्याला चिन्ह कोणतं लागले? वजा. म्हणून हा काय होईल? सर्वात लहान. हा काय होईल? सर्वात लहान. आणि ज्याला हा सर्वात लहान असायला पाहिजे आपल्या अपूर्णांकाच्या नियमानुसार, पण त्याला जर वजा चिन्ह लागलं तर तो काय होतो? सर्वात मोठा यांमध्ये. ठीक आहे. जे वजाबाकीचं चिन्ह आहे त्यामध्ये हा सर्वात मोठा आहे. मग यांचा क्रम कसा येईल? तर आपल्याला कसा लिहायचा आहे? उतरता क्रम लिहायचा आहे. उतरता क्रम म्हणजे सर्वात मोठा पहिल्यांदा. सर्वात मोठा काय आला? तेरा छेद बारा. दोन नंबरला कोणता आला? वजा एकोणीस छेद अठरा. तीन नंबरला कोणता आला? वजा पंधरा छेद चौदा. आणि चार नंबरला कोणता आला? वजा नऊ छेद आठ. ठीक आहे, हा क्रम येईल उतरता क्रम. मग यामध्ये आपल्याला उत्तर सांगायचे आहे, तर सांगा उत्तर काय येईल? तर याचे उत्तर येईल वजा पंधरा छेद चौदा, पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. लक्षात आलं? सोपं आहे. पुढील प्रश्न बघूया आपण.
बघा, पाच छेद आठ मध्ये किती वेळा पाच छेद आठ मिळवावेत म्हणजे बेरीज पाच येईल. कसं सोडवणार आपण? पाच छेद आठ मध्ये किती वेळा म्हणजे एक्स वेळा पाच छेद आठ मिसळले तर बेरीज काय येईल? पाच. मग हे पाच छेद आठ वजा होईल तिकडं आणि इथं काय येईल? पाच छेद आठ एक्स बरोबर पाच वजा पाच छेद आठ. छेद समान करून घेतला. आता छेद समान करताना ह्या पाचला किती निघूनणार? आठ निघूनणार, म्हणजेच काय होईल? चाळीस वजा पाच भागिले आठ असं येईल ते. चाळीसमधून पाच गेलं पस्तीस छेद आठ, बरोबर. मग येथे पाच छेद आठ एक्स बरोबर किती येईल? पस्तीस छेद आठ. मग हे पाच छेद आठ उलटून गुणिले होईल तिकडं आणि काय येईल? एक्स बरोबर पस्तीस छेद आठ उलटून गु गुणिले आठ छेद पाच. ह्या आठला आठ गेलं, पाचनी मग पस्तीसला भागलं सात आलं, एक्सची किंमत काय येईल? सात. म्हणजेच किती वेळा मिसळावं तर ते मिसळावं सात वेळा. पर्याय क्रमांक चार उत्तर येईल. ठीक आहे. ह्याच प्रश्नाचं अजून एका पद्धतीने उत्तर कसं काढायचं तर बघा कसं काढता येईल उत्तर याचं. तर पाच छेद आठमध्ये किती वेळा पाच छेद आठ मिळावे म्हणजे बेरीज पाच येईल. तर बघा काय करायचं, हे पाच छेद आठ येथे लिहायचं, येथे पाच लिहायचं, आठ आणि पाचचा गुणाकार करायचा, वजा पाच भागिले पाच. ही मांडणी लिहिता आली की उत्तर आलं. बघा आठ पंचेचाळीस, चाळीसमधून पाच गेलं किती? पस्तीस, पस्तीसला पाचने भागलं उत्तर आलं सात. तर कसंही लक्षात ठेवा, दोन्ही पद्धतीने सोपंच आहे. पुढील प्रश्न बघा, पाच छेद बारा ही परिमेय संख्या दोन परिमेय संख्यांच्या बेरजे एवढी आहे. म्हणजे पाच छेद बारा ही दोन परिमेय संख्यांच्या बेरजे इतकी संख्या आहे. त्यापैकी एक परिमेय संख्या काय आहे? वजा तीन छेद चोवीस, आणि दुसरी परिमेय संख्या आपल्याला शोधायची आहे, ती आपण एक्स मांडली. तर आता बघूया की काय येईल उत्तर. एक्स बरोबर पाच छेद बारा, हे वजा आहे पलीकडे जाऊन काय होईल? अधिक तीन छेद चोवीस. आपण छेद समान करूया. पाच छेद बारा येथे काय आहे बारा, येथे काय आहे चोवीस. चोवीस बारापेक्षा कितीने मोठा आहे? दुपटीने मोठा आहे. म्हणजे ह्या संख्येचे आपण दुप्पट करू. पाच छेद बाराचे दुप्पट काय होईल? दहा छेद चोवीस अधिक तीन छेद चोवीस. दहा आणि तीन किती आलं? तेरा. उत्तर काय येईल? तेरा छेद चोवीस. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. तर अशा पद्धतीने जे बेसिक होतं ते आपण घेतलेलं आहे. अजून एक प्रश्न राहिला तो घेऊया, म्हणजे आपल्याला स्वाध्याय दोन पॉईंट एक पुढील लेक्चरमध्ये घेता येईल. मग या प्रश्नामध्ये हा प्रश्न दोन हजार सतराच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेला विचारलेला आहे. या प्रश्नामधील अचूक संबंध ओळखायचा आहे आपल्याला, कोणतं योग्य आहे ते ओळखायचे. मग बघूया आपण.
तर बघा आपण काय केलं तर मगाशी तिरकस गुणाकार, दोन आणि दोनचा गुणाकार काय येईल? वजा चार. ठीक आहे, येथे वजा चिन्ह आहे. वज तीन आणि वजा एकचा गुणाकार काय येईल? वजा तीन. यामध्ये मोठं काय आहे? वजा तीन मोठं आहे. इथं काय म्हणलंय तर वजा दोन छेद वजा तीन, म्हणजे हे काय विधान चुकीचं येईल. पुढील बघूया आपण की वजा दोन आणि दोनचा गुणाकार वजा चार, तीन आणि एकचा गुणाकार तीन, मोठं काय आहे? तीन मोठं आहे वजा चारपेक्षा, म्हणजे हे पण विधान चुकीचं आहे. पुढील प्रश्न बघूया, पुढील विधान बघूया आपण. वजा पाच आणि तीनचा गुणाकार काय येईल? वजा पंधरा आणि चार आणि वजा दोनचा गुणाकार वजा आठ, मोठं काय आलं? वजा आठ हे मोठं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला योग्य आहे. वाटल्यास पर्याय क्रमांक चार पण बघूया आपण. तीन आणि पाचचा गुणाकार पंधरा, चार आणि वजा दोनचा गुणाकार आठ, यामधील मोठी संख्या कोण आहे? तर पंधरा संख्या आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक चार पण चुकीचा आहे. याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. तर अशा पद्धतीने जो बेसिकचा लेक्चर आहे तो आपण घेतलेला आहे आणि स्वाध्याय क्रमांक दोन पॉईंट एक हा आपण उद्याच्या लेक्चरमध्ये घेणार आहोत. तर हे व्हिडिओ कसे वाटले हे मला नक्की कळवा आणि तुमचे जे मित्र स्कॉलरशिपचा अभ्यास करत आहेत तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आपला चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुम्ही कोणत्या गावातून कोणत्या शाळेतून हा व्हिडिओ बघत आहात हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. धन्यवाद.